आपल्या हिताला जागायचं काम करतोय आपलं का आणि कोणाचं? आणि ती जागृती आपल्याकडे आहे आणि ती जागृती वाढावं, ती अजून म्हणजे तिला काही नाही का कुठी मिळावी म्हणून आपलं एकजूट असावं. पहा या भव्य मंदिरामध्ये ही अवस्था आहे, आपल्या पाठीशी जागृती दैवत आहे हनुमंतराय नाही. मग ही अवस्था आपल्या पाठीशी असताना आपण पिवळे बांगले आहोत का? आणि म्हणून आपली श्रीमंती आनंद आपणच घ्यायचा आहे, कोणी देणार नाही. गंज येते पाहिजे बाजार जमली सोळा. तुम्ही ऐकलं ना, आम्ही सगळा सप्ताह ऐकला तुमचा, पण मग आपल्या गाव कसा परत केला असं म्हणू नये, कारण तुमचा अपमान होईल का. सगळे महात्मे आणले होते पण एकही जिवंत नव्हता. माझ्या मनाने सांगतो बरं का, या तत्वाच्या विचाराने एक सुद्धा जिवंत नाही मला मिळाला, कारण त्याला पूर्तताच करता नाही आली तुमच्या जीवनाची. सांगा ना, एखादं परिवर्तन दिलं का मामा? मी खोटा बोलत नाही. तुम्हाला काही मिळलं का त्यांनी? हो थांबा, आज मी तुमच्या गावाचं भलंच करून जातो, तुम्ही पाकिट द्या नाही तर नका देऊ, असं एखादा पाकिट घेऊन गेले पण विचारलं सुद्धा नाही का तुमचं काय. हा बोलू नये पण बोलायची वेळ का आली? माझं जग बुडून राहिले, बुडत हे जन न देखावे डोळा, येतो कळवळा म्हणून या. हा आपली कळवळ्याची जात होती आपल्या पाठीमागे, म्हणून आपण इथपर्यंत आहोत भाऊ. भाग्य आपलं, आपल्या गावात यांनी क्रांती केली, तीन वर्ष इथं अनुष्ठान केला. तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला सगळं माहीत आहे. तीन वर्ष इथं हा तीन तीन दिवसाचा नाही का मेळावा घातला, कशासाठी? ही लेकरं वाया जाऊ नये म्हणून. ही केलेली लागवड जशी तशी रसरूपाला लागाव आणि मांडवावर येत जावं. त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलेला मोगरा फुलेला. आजही तो फुललेच आहे हो, पण अजून फुलावं, अजून त्याला बार यावं का. मनाची या म्हणे, मनाची या म्हणे गुंपेला गेला. अरे बाप रखमा देव विठ्ठला पिला. हा ही अवस्था कुठे आहे? ही अवस्था जर पाहिलं, हे सगळं माझं गणपत आहे, हे सगळं माझे मायबाप आहे, हा खरा माझा जिव्हाळा आहे आणि या जिव्हाळ्यातच मला तो आनंद मिळतोय, इतर कुठे मिळत. जाणे भक्तीचा जिव्हाळा, तो ती दैवाचा पुतळा, आणि नोहे माझ्या मना. अरे ओका पंडित शहाणा, गण मिळतील सांगणारे, गण मिळतील सांगणारे, पण हिताची गोष्ट सांगणारा भाग्य भाग्यवान असला पाहिजे. हित हित कशात आहे? हित कशात आहे? हित कुठे मिळतं? कुठल्या गावाला मिळतं हित? हा हित कुठे मिळतंय? सांगणारा बाजार आहे काय का? पाहिलं तर सुळसुळाट झालाय सांगणार आता, पण हिताच्या गोष्टी आहेत का? हित दिलं का कोणाला समजून? हित काय आहे, कुठे मिळतंय? हा, हित कशात आहे, कशाने मिळत? हित ते करावे देवाचं करुण्या मन एकवीस. मग आपलं चिंतन हा कोणी करायचं आहे? कोणी करायचंय मामा? आपण चिंतनात असलो पाहिजे. चिंतन आपलं मन शुद्धीकरण आहे. मन आपला सुधारायचं आहे. मनाचा आणि आपला संबंध आहे. मन जर खराब झालं, हे सगळं वाटोळं झालं म्हणून समजायचं.